कालचा उरलेला भात आणि फक्त तीन अंडी, पण चव मात्र इतकी जबरदस्त की पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल. कधी वेळच नसला पण मुलांना झटपट काहीतरी खाऊ वाटलं, असं काही बनवा जे होईल पाच मिनिटात. हा आहे अंडा राईस. तोंडाला पाणी आणणारा एकदम हटके रेसिपी, शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सोनम. Sonams Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला मग रेसिपी सुरू करूया. मी त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढई आपली गरम झाल्यावर त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल आपले चांगले गरम झाले की त्यामध्ये कांदा घालायचा. तर मी कांदा हा मीडियम साईजचा घेतला आहे, बारीक कट करून घेतला. तुम्ही यामध्ये लांबडा कांदा चिरून घातला तरी पण चालेल. कांदा चांगला सोनेरी होईस्तोवर आपल्याला भाजायचा आहे. कांदा भाजला की त्यामध्ये घालायचा एक टोमॅटो. तर मी बारीक साईजचा घेतला आहे हा पण टोमॅटो इथे मी बारीक चिरलेला आहे. हवा असेल तर तुम्ही हा पण लांबडा चिरू शकताय. हे व्यवस्थित आपण परतून घ्यायचे. टोमॅटो भाजत असताना आपण थोडीशी मीठ घातली ना, दोन ते तीन मिनिटात ते शिजते, म्हणजेच मऊ होते. टोमॅटो मगाच्यापेक्षा खूप छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण साहित्य ॲड करूया. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची व चवीप्रमाणे चटणी पण घालायची, किंवा तुम्ही मिरची पावडर जरी घातली तरीही चालेल, पण मी चटणी घातलेली आहे. चटणीचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्याचप्रमाणे मी यात मीठ घातले आहे. लक्षात ठेवायचे, भातात पण मीठ असते, त्यानुसार आपण यात मीठ घालायचे. अर्धा चमचा धना पावडर घातली आहे मी. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला पण घातला आहे. हे व्यवस्थित आपल्याला परतायचे आहे. हे बारीक गॅसवर आपल्याला परतायचे आहे, नाहीतर काय होऊ शकेल, खालून करपू पण शकते. आता मी घेतले आहेत तीन अंडी. हे अंडी मी एका वाटीत फोडून घेतले आहेत. जरी तुम्हाला हवे असेल तर तुम्ही काय करू शकताय, अंडी उकडून त्याचे छोटे छोटे तुकडे पण करू शकताय आणि ते पण यात मिक्स करू शकताय. अंडी मी घेतलेली यामध्ये मिक्स केलेली आहेत आणि आता हे आपल्याला व्यवस्थित हलवायचं आहे. मसाल्यांचं आणि अंड्याचं सुंदर असं मिश्रण तयार करायचं. आपण जसजसं हलवू तसतसं हे घट्ट होते. अर्थातच हे काय होणार आहे, अंड्याची भुर्जी. तर तुम्ही पाहू शकताय घट्ट असं झालेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करायचा भात. भात सुटसुटीत असेल तर उत्तमच, पण मी इंद्रायणी तांदळाचा भात केला होता. त्याच भाताचा आपण अंडा राईस करणार आहोत. इंद्रायणी तांदळाचा पण खूप छान लागतो अंडा राईस. सर्व भात मिक्स करून घ्यायचा. जर तुम्हाला थोडं तिखट हवं असेल तर अजून तुम्ही घालू शकता. आता यामध्ये घालूया आपण थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यावर पण आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचे. जर हवं असेल तर तुम्ही दोन मिनिटे याच्यावर झाकण झाकून ऐक नाही मंद गॅसवर आपण शिजून द्यायची. सगळे फ्लेवर भातात उतरतात. तर चला, चटपटीत अंडा राईस तयार झाला आहे. तर यामध्ये तुम्ही लिंबाचा रस पण घालून जरासा हलवू शकता, त्यानंही खूप टेस्ट छान येते.
मस्त अंडा राईस. कधी भूक लागली आणि वेळ नसला तर हा उपाय झटपट, चविष्ट आणि पोटभर. तर ही होती आपली झटपट अंडा राईस रेसिपी. आवडली ना? मग लाईक करा, शेअर करा, सोनम रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.